आज सकाळी मूळचे पंजाबचे असलेले पण सध्या युनायटेड किंगडम येथे राहण्यास असलेले एक कुटुंब शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनाला आलेले होते. सकाळी त्यांनी जेव्हा दर्शनासाठी मंदिरात जात असताना एका दुकानदाराने त्यांना अडवले. तसेच त्याच्या दुकानदारासोबत जे व्यक्ती होत्या त्यांनी त्यांना आपल्या मंदिरात आपल्या दुकानात येण्याची आणि आपल्याकडे असलेल्या वस्तू ज्याच्यामध्ये शाल आणि फळे फुले जे आहेत हे घेण्याची बळजबरी केली. त्यांनी त्यास नकार दिला, परंतु त्यांनी त्यांची बळजबरी चालू ठेवली आणि त्यांना ह्या वस्तू विकत घेण्यास भाग पाडले. जेव्हा हे सदरचे व्यक्ती कुटुंबीय पुढच्या दुकानात गेले आणि त्यावेळेस त्यांनी तिथे चौकशी केली असता त्यांना कळाले की आपण ज्या मागच्या दुकानात 4000 रुपयाला वस्तू घेतल्या होत्या त्या इथे 500 रुपयालाच मिळतात. यावरून त्यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी मंदिर प्रशासनाशी संपर्क साधला आणि मंदिर प्रशासनाने पोलीस प्रशासनाला कळवले. यानंतर आपण सदरचे जे कुटुंबीय आहेत त्यांचे आपण फिर्याद घेतलेला आहे आणि भारतीय न्यायसंहिता कलम 318(4) नुसार आपण सदरचे दुकान मालक आणि त्याच्यासोबत जे व्यक्ती काम करणार होते यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करत आहोत. तर मूळचे पंजाबचे आहेत, परंतु सध्या ते भारताबाहेर युनायटेड किंगडम इथे राहण्यास असून ते सहकुटुंबीय दर्शनाला आलेले होते. आणि हे जे ताट त्यांनी घेतलेलं आहे त्याची मूळची किंमत 500 रुपये आहे, परंतु त्यांना त्या दुकानदाराने बळजबरी करून त्यांना ते ताट 4000 रुपयाला घेण्यास भाग पाडले. याच्यामध्ये जो दुकानदार होता, जो दुकान मालक आहे तो आणि त्याच्याकडे कामाला जे जे व्यक्ती आहे त्यांच्या आपण आता कोण कोण आहेत हे आपण निष्पन्न करून त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहोत. तसेच यामध्ये शिर्डी वासियांना एक आवाहन करू इच्छितो की जे जागा मालक जे देखील असेल यांना देखील यापुढे अशा गुन्ह्यांमध्ये आपण त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की अशा प्रकारे भक्तांची फसवणूक कोणी करत असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. या अनुषंगाने आपण नगरपालिका प्रशासनाशी संपर्क करत आहोत आणि लवकरच त्या संदर्भात आम्ही त्यांना सूचना करून त्याबाबत तत्काळ कारवाई करण्याचे त्यांना त्यांच्याकडून आणि पोलीस दलाच्या वतीने एकत्र कारवाई करण्याचे आम्ही ठरवले आहे. या घटनेच्या अनुषंगाने जो वारंवार मुद्दा उपस्थित होतो, तर जे भक्त येतात त्यांना ते दरांची कल्पना नसल्यामुळे आणि बरेचसे भक्त बाहेरून येत असल्यामुळे त्यांना ते काय दर आहे या गोष्टींचा हे माहीत नसते. त्याच्यामुळे नगरपालिका प्रशासनाशी आम्ही संबंधित सर्व दुकानदारांकडे दरपत्रक लावण्यासंदर्भात आणि त्या संदर्भाने कारवाई करण्यासंदर्भात त्यांच्याशी संपर्क करत आहोत.